आम्ही चाललेलो आहो गावाला. चला, सगळ्याची आमची तयारी झालेली आहे बघा. चला, आपली बॅग उचललीच नाही की रे? अनिकेत पण तयार व्हायला. चल, कुलूप लावायचं राहिला अजून. चल खाली. हाय करा रे. आम्ही गावाला चाललो बघा सगळेजण. चला, कुलूप लावलं. चला, आम्ही निघालो. आता लावून टाकतो खिडकी आमच्या रूमची. चला, कंटिन्यू. लेकरं आधीच गेले समोर, त्याला घाई जायची. चला चला सगळेजण चला. लाईट नाही वाटते इकडून आहे ना? इथून झाली का लाईट? काय आपली लाईट आपली. हे सगळेजण इकडे बघा रे. तू बॅग ठेव, त्याला खाऊ घाल पहिले. बॅग इकडे ठेव ना, अलीकडे होऊ दे. आमचे साहेब निघाले. चला, गेट लावून घेतो मी. बॅग चल, बॅग जेवून घे, आम्ही जातो. एवढे जण गाडीवर मावतेत का?